आटपाडी शहरातील संत सावतामाळी महाराज मठामागे वर्षभरापासून बंद अवस्थेत असणाऱ्या चारचाकी गाडीमध्ये मृतदेह आढळल्याने आटपाडी शहरात खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती अशी की यातील आटपाडी शहरामधील संत सावतामाळी महाराज पाठीमागे शुक्र ओढ्यालगत गेली एक वर्षापासून लोगन कंपनीची चारचाकी गाडी बंद अवस्थेत आहे. दिनांक पाच रोजी सकाळी दहाच्या सुमारास या ठिकाणी येथील लहान मुले खेळत असताना गाडीमधून वास येत असल्याचे मुलांच्या निदर्शनास आले. याची माहिती मुलांनी येथील अमित फडतरे यांना दिली. यावेळी फडतरे यांनी गाडीचे दरवाजे उघडून पाहिले असता यामध्ये पुरुषाचा मृतदेह असल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती आटपाडी पोलिसांनी दिली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन मृतदेह गाडीतून बाहेर काढण्यात आला. मृतदेह दहा ते बारा दिवसापासून गाडीमध्ये असल्याचा अंदाज वर्तवला जात असून मृतदेह पन्नास टक्के सडलेल्या अवस्थेत असल्याने ओळख पटू शकली नाही. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून पुढील अधिक तपास आटपाडी पोलीस करत आहेत.